नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान वाटप. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कल्याण डोंबिवली महापालिकेचे पॅनल क्रमांक तीनचे नवनिर्वाचित नगरसेवक बंदेश नारायण जाधव व माजी नगरसेविका अपेक्षा बंदेश जाधव यांच्यातर्फे गोवेली रोडवरील अनखरपाडा येथील पारस बाळ अनाथ आश्रमात अन्नदान कार्यक्रम सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी नगरसेवक बंदेश जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याबरोबरच बालगोपाळांशी काही क्षण घालविले. तसेच बालगोपाळांना अन्नदान वाटप करून तोंड गोड केले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक बंदेश जाधव, माजी नगरसेविका अपेक्षाताई बंदेश जाधव, अशफाक मांडेकर, बबलेश पाटील, सुनीताताई मोहिते, प्रियंका मोर्या, काटकरताई, लोकेश जाधव, रो रोशन जाधव, सिद्धार्थ बंटी जाधव, अक्षय राऊत, रोहन जाधव, अनिकेत पोतदार, चंद्रकांत भोसले, दिनेश पोटारा आणि सर्व शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.